एक केस आली होती माझ्याकडे आत्ता. हजबंड वाईफ ITमध्ये ऑब्विसली. मुलगा 5-6 वर्षाचा आहे, मुलगी 7-8 वर्षाची आहे. तो आला होता ना माझ्याकडे, तो बोलत ज्या प्रकारे होता, मला त्याच वेळेस कळलं होतं की हा खूप वाईट कंडिशनमध्ये आहे. आणि 3 तासाच्या बोलण्यामध्ये कमीत कमी त्याला 70 ते 80 वेळा बायकोचे फोन आले. म्हणजे घरातनं बाहेर पडलाय, कुठं गेलायस, कुठं मजा मारतोयस तू.
काय तुमच्या समोर फोन आले?
आजही तो मला भेटतो ना कधी, तरी कमीत कमी 20-25 वेळा तर बेसिक कॉल असतात. आणि हा जोपर्यंत उचलत नाही आणि सांगत नाही तोपर्यंत ती करत राहणार. परत 15-20 मिनिटांनी काहीतरी, म्हणजे ती कुठे गेला हे चेक करत असते. अहो ते दूध आणायचं होतं, तुम्ही कुठे गेले? तर दिवसभर घरात होतो. हा ठीक आहे, येताना आणतो ना. हा काय आणायचं? नाही नाही, आता ह्याला खायला पाहिजे काहीतरी, घेऊन ये जरा, चिप्सच हवेत, घेऊन यायचं खाली. म्हणजे तो कुठे गेला त्याला कुठल्याही परिस्थितीत घरातच आणायचं, परत घराच्या बाहेर जाऊनच द्यायचं नाही. म्हणजे व्हिडिओ दाखवले तरी मला 4-5, त्याच्या बायकोने त्याच्या घरात बायकोनेच 8 ते 10 कॅमेरे लावलेत फक्त त्याच्यावर नजर ठेवायला.